नमस्कार. शतदीप शताब्दी दिवाळी अंकांची या खास कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. दिवाळी अंकांना रसरशीत तजेलदार कुणी ठेवलं असेल तर ते चित्रकार, व्यंगचित्रकार आणि विनोदकारांनी. त्यामुळे हा खास भाग त्यांच्याचसाठी. खास चित्रकलेसाठी निघणारे काही अंक आहेत. अलीकडच्या काळात खास उल्लेख करायचा झाल्यास तो चिन्ह या दिवाळी अंकाचा करता येईल. त्याचे संपादक Satish Naik हे स्वतः पत्रकार आहेत, चित्रकार आहेत आणि लेखकही. त्यांच्या या तिन्ही गुणांचा खूप सुंदर मिलाफ त्यांच्या या अंकात झालेला आपल्याला दिसतो.
अगदी साधं सरळ सांगायचं झालं तर आपल्याकडे आपल्या समाजाला दृश्य साक्षरता अद्याप आलेली नाही आहे. तुमच्या चित्रातलं आम्हाला ते काही कळत नाही किंवा तुमच्या पेंटिंगमधलं आम्हाला कळत नाही, हे असंच उत्तर आम्ही सतत ऐकत असतो. तुमच्या ते कलेतलं आम्हाला, मग तो ऑफिसर असो, मग तो एखादा कारकून असो, एखादा उद्योगपती असो, कुणी अगदी कॉमन माणसाला कुणाहीपर्यंत जा, हाच नेहमी विचार प्रथम मांडला जातो की तुम्हाला तुमच्या ह्याच्यातलं आम्हाला कळत नाही. कळण्यासारखं काही नसतंच खरं तर. कळण्यासारखं काय असतं हे अजून आपण समजून घेत नाही आहोत की चित्र म्हणजे काय, चित्र कसं समजून घ्यायला पाहिजे, हे जोपर्यंत आपण कळत नाही तोपर्यंत हे असं चालूच राहणार. आता कम्प्युटर आपल्याकडे आला, आपण झालो की आता आपण प्रचंड त्याच्यामध्ये यश मिळवलं. हे काही उपजत आलं नव्हतं ना कम्प्युटरचं ज्ञान. हे आला कम्प्युटर आल्यानंतर मग त्याच्यावर काम करत गेलं आणि त्यावेळी ते तसं तसं समजत गेलं. तो न्याय चित्रकलेला दिला नाही अद्याप आणि म्हणून ही सगळी पंचायत झालेली आहे. त्यामुळं मी ज्यावेळी विषय मांडतो त्यावेळी मला खूप मर्यादा जाणवतात. मला अगदी शब्दविरहित अंक काढायला सुद्धा आवडेल, पण तो पोचणार नाही आहे मला माहिती आहे, कारण ती साक्षरता यायला अजून प्रचंड वेळ आहे. मुळगावकर, दलाल यांच्याचमुळे आपण खरं तर या फील्डमध्ये आलो असं म्हणायला हरकत नाही, कारण छापील रत्नप्रभा दिसत होता, दीपावली येत होता समोर. हेच संस्कार शेवटी इथं आणले ना, या संस्कारांनी आम्हाला इथे आणलं. हे काय आम्ही आकाशातून पडलो नाही आहोत. त्यावेळचं जे फील्ड होतं, त्यावेळचं जे क्षेत्र होतं, त्यावेळच्या ज्या गरजा होत्या त्याच्यात ते उत्तम होतं. कोकणातून अंक निघत होते, सावंतवाडीतून अंक एक निघायचा, कुडाळून अंक निघायचा, धुळ्यामध्ये एक शिक्षक होते. पण त्याला काय म्हणता येईल, त्याला तसं हे नाही मांडलं, म्हणजे काय म्हणतात त्याला, वेट नव्हतं, वजन नव्हतं त्याला तसं. त्यामुळे ते प्रश्न, सगळे प्रयत्न अल्पजीवी ठरले. चांगलं काम केलं त्या लोकांनी, पण ज्याला व्यावसायिकता म्हणता येईल ती त्याच्यात नव्हती. व्यावसायिकता म्हणजे विषय मांडण्यामागे, माझ्यामध्ये ती व्यावसायिकता आहे असं म्हणत नाही, पण एक वृत्तपत्रामध्ये काम केल्याचा अनुभव माझ्यापाशी असल्यामुळे कसं मांडायचं, कसं पोचवायचं हे ज्ञान मला अवगत होतं, जे त्यांना नव्हतं. फार वाईट आहे आपल्याकडे परिस्थिती. उदाहरणार्थ 6 कोटी आपल्याकडे वाचक आहेत संपूर्ण महाराष्ट्रात, पण एका पुस्तकाची 1100ची प्रत संपायला 20-20, 25 वर्ष जावी लागतात. एक अंकच 2000 प्रती, 2000 करतात की नाही मला माहिती नाही सगळे. फार वाईट आहे. म्हणजे याच्यावर मी बोलणंसुद्धा फार खालचं दर्जाचं वाटतं मला, की याच्यावर काय बोलायचं आपण. आपल्याकडं जोपर्यंत विकत घेण्याची सवय, विकत घेऊन वाचण्याची सवय जोपर्यंत लागणार नाही तोपर्यंत हे होणार नाही. सुदैवानं आत्ता या जागतिकीकरणाने म्हणा किंवा आणखीन कशामुळं आपल्याकडे ती बदलत चालली आहे. जसं मराठी सिनेमाचं झालं, एकदम हे सगळं वर गेलं, किंवा आज जे मराठी चॅनल्स वेगवेगळे येत आहेत, एकदम हा बदल जे झालेला आहे तसा बदल कधीतरी या क्षेत्रामध्ये सुद्धा होईल आणि त्याविषयी मी आशावादी आहे.